म्हणजे 4851च्या वर आपल्याला त्या ठिकाणी भाव मिळेल. त्याचप्रमाणे कपाशीचा 7751 रुपये हा केंद्र सरकारने भाव या ठिकाणी काढला, त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त भाव या ठिकाणी मिळेल, कारण जागतिक कपाशीचं पीक कमी आहे. या पावसामुळे चीनमध्ये कपाशीचं पीक कमी आहे, जपानमध्ये पीक कमी आहे आणि म्हणून या विदर्भात आणि विशेष म्हणजे वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, भंडारा जिल्हा, अकोला या ठिकाणी कपाशीचं पीक जास्त होते. आणि मग आपल्याला विनंती करतो की आपण येणाऱ्या काळात या ठिकाणी ऑनलाईन याच्यामध्ये करावं मार्केट कमिटीमध्ये आणि आपलं नाव त्या ठिकाणी नोंदवावं. मी पोळ्याच्या आपल्याला शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना काढली, त्यामध्ये आपल्या सर्व भगिनींना त्यांनी आपलं नाव नोंदवावं. पहिला हप्ता जमा झाला, दुसरा पुन्हा हप्ता जमा, आणि हे लाडकी बहीण योजना यावं नाही म्हणून सातत्याने विरोधकांना त्यासाठी प्रयत्न केला, कारण भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये शिवराज चौहानजींना पहिल्यांदा मध्य प्रदेश या योजना राबवली. त्यानंतर आसाम असो, छत्तीसगड असो, ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे त्या त्या ठिकाणी या योजनेला सुरुवात झाली. महाराष्ट्रात सुद्धा योजनेला सुरुवात झाली, त्याचा सुद्धा लाभ घ्यावा. येणाऱ्या काळात या जिल्ह्यात वर्धेला या देशाचे यशस्वी प्रधान नरेंद्र मोदी येणार आहे आणि विश्वकर्मा योजना ही योजना आपल्या सर्वसाधारण लोकांसाठी, सर्वसाधारण महिलासाठी, सर्वसाधारण योजना युवकासाठी लागू होणार आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला कर्ज मिळणार आहे. आपल्या पायावर कसं उभं राहायचं या दृष्टीनं विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून आपल्याला ठरवायचं आहे. मी पोळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आता आपण या ठिकाणी बैलाची निवड करा आणि निवड केल्यानंतर त्याला आपण बक्षीस देऊ, त्याच्यानंतरच पोळा आपला सुटेल. धन्यवाद.